नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरामध्ये गेल्या 14 ऑगस्टपासून या ठिकाणी महादेव कोरडे यांच्या उपोषणाचा हा सहावा दिवस काल झाला आणि आजचा सातवा दिवस आहे. परंतु त्यांची मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे हे सगळं प्रस्ताव गेला असता जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्यावर जो निर्णय घेतलेला आहे, फक्त त्या गावातील सरपंचाला त्यांनी दोषी ठरवून त्याला तात्काळ निलंबित केलं आहे आणि बाकीची जी बॉडी आहे ते एकही बॉडी सदस्य जे असतात पूर्ण ते सदस्य ग्रामसभेला हजर नसल्यामुळे त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी असं उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. आपल्यासोबत उपोषणकर्ते आहेत, काय सांगतात ते बघूया.
काल जिल्हाधिकार्यालयातून एक त्यांचा कर्मचारी आला आणि त्यांनी जिल्हाधिकारी परभणी यांच्या न्यायालयात जो निर्णय झालेला आहे त्यांनी ते पत्र मला दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये असं लिहून आलेलं आहे की काही ग्रामसभा गणपूर्ती घेतलेल्या आहेत. गणपूर्ती म्हणजे फक्त सह्या झालेल्या आहेत आणि या ग्रामसभा कुठल्याही ग्राम म्हणजे ग्रामपंचायत तर आमची उघडतच नाही कधीच, आमच्यासमोर ग्रामसभा झालेच नाहीत आणि काही ग्रामसभा तर कुठल्याच प्रकारे रेकॉर्ड यांना दाखवता आलेलं नाही. तरी पण जिल्हाधिकारी साहेबांनी एक फक्त सरपंचाला जिम्मेदार समजून हे फक्त सरपंच यांना पदावरून काढून टाकण्यात आलेलं आहे. मात्र सदस्य वगैरे यांनी सुद्धा देखील कुठल्याही प्रकारच्या ग्रामपंचायतला हजेरी लावलेली नाही. यांचे ठरावही आपसातले आपसात मंजूर झालेले आहेत. कुठलीही ग्रामसभा अशी सर्व ग्रामसभा एकही ग्रामसभा अशी बरोबर झालेली नाही. काही गणपूर्ती झालेले आहेत तर काही घेतलेल्याच नाहीत. तर यामुळे सदस्य देखील या प्रकरणामध्ये दोषी आढळून येतात आणि त्यांनाही बरखास्त करण्यात यावं अशी मागणी मी धरून इथं बसलेलो आहे. त्यामुळे माझ्या उपोषणाचा इथं सातवा दिवस आत्ता चालू आहे आणि फक्त सरपंच गेल्यास ग्रामपंचायतची जी बॉडी आहे यांना काही फरक पडत नाही यांना असं. पण माझं असं म्हणणं आहे की हे सर्व सदस्यांना सुद्धा इथून बडतर्फ करण्यात यावं ग्रामपंचायत बॉडीमधून. आणि माझी एक जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, यांचे जे ठराव होतात ग्रामपंचायतच्या बाजूला कुठे पण घराने जाऊन लोकांच्या सह्या घेतात, जे मासिक सभा लोकांच्या घरांना जाऊन सह्या घेतात, तर या ग्रामपंचायतला ते थंब मशीन आमच्या गावामध्ये लावून देण्यात यावं. कारण या थंब मशीनमुळं ग्रामपंचायतला ग्रामसेवक वेळेवर येईल आणि हाजरी लावून जाईल आपली. ग्रामसेवकही असेही गावात येत नाहीत आमच्या.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या न्याय हक्कासाठी गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. त्यांची एक मागणी जिल्हाधिकारी साहेबांना मान्य केलेली आहे, परंतु ती मागणी अधुरीच झालेली आहे. ग्रामपंचायत सदस्यांची बॉडी ही पूर्ण बरखास्त करण्यात यावी असं कोरडे यांचं म्हणणं होतं, परंतु तिथले एकही ग्रामपंचायत सदस्य बॉडी एकही त्या ग्रामसभेला उपस्थित नसतो. लोकांच्या घरी जाऊन ते त्यांच्या सह्या घेत असतात सदस्यांच्या, असं या उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. तर जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना निलंबित करावं असं या ठिकाणी उपोषणकर्त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं आहे. Parbhani news, Dilip Bankar, cameraman Umesh Agarwal, Parbhani.